बघा कसा सजवलाय आज घट बसतील देवीचा पहिला दिवस, तयारी चालू आहे. अजून सजवला नाही, थोडा बाकी आहे. हे आमचे कुलदैवत. थोड्याच वेळात सुरू करू.
उठ उठ माऊले घट मांडलाय, नवरातीचा सण आयलाय.
उठ उठ माऊले घट मांडलाय, नवरातीचा सण आयलाय.
नवरातीचा सण आयलाय.
नवरातीचा सण आयलाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरातीचा सण आयलाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरातीचा सण आयलाय.
आईला हिरवा पातल चोली, पायांची जोरवी आईला केली.
आईला आणली सायलीची येणी, हरतीला गुंफी गावचा माली.
आई मानाचा मान तुला आणलाय, पायाशी ग तुझे ठेवलाय.
आई मानाचा मान तुला आणलाय, पायाशी तुझे ग ठेवलाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरातीचा सण आयलाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरातीचा सण आयलाय.
उठ उठ माऊले घट मांडलाय, नवरातीचा सण आयलाय. उठ उठ माऊले घट मांडलाय, नवरातीचा सण आयलाय.
आनंदाचा येलकोट उदो उदो.
गाव लोक जमला आरतीला, भगत बसलाय गो पूजेला.
हे देवलाला लावल्यान फुलांच्या माला, आईचा देऊल गो सजला.
तुझा समोर माहेर घर दिसलाय, मन आनंदी यो झाला.
तुझा समोर माहेर घर दिसलाय, मन आनंदी यो झालाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरातीचा सण आलाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरातीचा सण आयलाय.
उठ उठ माऊले घट मांडलाय, नवरातीचा सण आयलाय. उठ उठ माऊले घट मांडलाय, नवरातीचा सण आयलाय.
आला या वर्षानु वर्षानु नवरातीचा योग सनू.
सारी चोली माझे आईचा मानू, सांग माझे आई तुला काय काय आणू.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, हरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय गौरी कुमार, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जाणी मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. मोदक पीतांबर वक्रतुंड त्रिनयना, दास माता वक्रोनी
सुरवरी सर्व
तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय माऊली. निर्लावरी कर निर्लावरी पुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माझ्या बाबा. पिवळा पितांबर कैसा गगनी जल
तुझी आटाया, कृपा दृष्टी पाये, कृपा दृष्टी पाये माझा पंढरी राया. चरणी.
गण पाये रूप प्रणय आलिंगन आनंद पूजन वायु त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्याधनं त्वमेव त्वमेव सर्वं ब्रह्म कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृत्या करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया. उदो उदो येलकोट. जय मल्हार. आमचा ब्लॉग संपलेला आहे आणि आता आम्ही निघू कामाला.